शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे अंधारी जिल्हा परिषद सर्कलच्या उमेदवार लता दादाराव वानखेडे यांनी प्रचारात मोठी आघाडी घेतल्याचं निदर्शनास येत आहे. ठिकठिकाणी सभा आणि पदयात्रा यांना मतदारांचा प्रचंड प्रतिसाद मिळतोय. लता वानखेडे यांची आज मतदार जेथे उमेदवार तेथे हे घोषवाक्य घेऊन शेताच्या बांधावर, वाड्यावर, वस्तीवर कष्टकरी शेतकरी मजुरांच्या कामावर भेटी दिल्या. त्यांच्या अडीअडचणी समजून घेतल्या. मतदारांशी संवाद साधताना वानखेडे म्हणाल्या की मतदार राजा आता जागा झालाय, यावेळेस परिवर्तन होणार आहे. यावेळेस परिवर्तन होणार आहे. या परिवर्तनाचे तुम्ही साक्षीदार व्हा. मला जिल्हा परिषदेच्या माध्यमातून आपल्या भागाचा विकास करायचा आहे. ग्रामीण भागातील महिलांसाठी अनेक योजना जिल्हा परिषदेच्या माध्यमातून राबवल्या जातात. त्या योजना तुमच्या घरापर्यंत आणायच्या आहेत. मला महिलांना स्वावलंबी बनवायचे, मला माझ्या बहिणींच्या चेहऱ्यावर हसू फुलवायचे, तसेच शेतकरी कष्टकरी मतदारसंघातील प्रत्येक घटकापर्यंत विकास काम करायचे. मी सिल्लोड पंचायत समितीची सभापती असताना मतदारसंघात भरपूर कामे केली आहेत. मला मतदारांच्या समस्यांची जाणीव आहे, त्यामुळे मला फक्त एक संधी द्या, मी विकासाची गंगा तुमच्या दारापर्यंत आणेल असे अभिवचन देते. लता वानखेडे यांच्या प्रचारार्थ आज मसला, टाकळी, लोणवाडी येथे प्रचार सभा घेण्यात आल्या. प्रचार सभेस दादाराव वानखेडे, शकील पटेल, ॲडव्होकेट विजय वानखेडे यांनी संबोधित केले. Akbar Khan, MCN news, Andhari.